सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरामध्ये पडणाऱ्या संततधार पावसामुळे पुष्पावती नदी ओसंडून वाहतीये. टिकेकरवाडीमध्ये पुष्पावती नदीला धबधब्याचं स्वरूप प्राप्त झालंय. उंच कड्यावरून खळखळून वाहणारं धबधब्याचं पांढरं शुभ्र पाणी मन प्रसन्न करून टाकतंय. या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहूयात.
सह्याद्रीच्या कुशीत वरुण राजा बरसत आहे आणि याचाच परिणाम खरं तर जुन्नर तालुका हा पर्यटनाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि मी सध्या उभा आहे तो राष्ट्रपती पुरस्कार विजेते असणारं गाव टिटेकरवाडीच्या या पुष्पावती नदीतील धबधब्यावरती. इथून आपण पाहू शकता की हे कोसळणारा धबधबा खरं तर मन प्रसन्न करून टाकणारा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी या पुष्पावती नदीला मांडवी नदीचा मिलाप होतो आणि याच्या प्रवाहात मोठ्या प्रमाणात वाढ होऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असे भव्य असे धबधबे तयार होतात आणि यातूनच हे धबधबे प्रवाहित होत असताना पाण्याचे दवबिंदू जणू आकाशाकडे पुन्हा एकदा उंच भरारी घेताना दिसतात आणि ते सहज शरीराला मन प्रसन्न करून टाकणारे असे हे दवबिंदू खरं तर या आपल्या डोळ्यांच्या नजरेमध्ये टिपले जातात, ते कॅमेऱ्यामध्ये टिपले जाऊ शकत नाही. परंतु जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी मी अमोल दरेकर खरं तर आज आपणास घेऊन आलोय की हा जो बंधारा आहे किंवा हा जे धबधबे आहेत या ठिकाणी सुंदर असं विलोभनीय रूप आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, जुन्नर, PUNE.